नमस्कार मित्रांनो, मी सर्पमित्र योगेश तायडे आणि नेहमीप्रमाणेच आज आमच्याच गावात खेरडा येथे आमचे मित्र विवेक जाधव यांनी आज सकाळीच एक होल होल्प स्नेकला रेस्क्यू केला आणि अवघ्या दहा पंधरा मिनिटाच्या आत आम्ही त्याला इकडं पर्यावरणामध्ये रिलीज करण्यासाठी आलेलो आहोत. नेहमीप्रमाणेच आम्ही गावातील लोकांची मदत करत असतो आणि असे बिनविषारी साप आपल्या घराच्या आजूबाजूला आढळल्यास कृपया कोणीही सापाला मारू नये, कारण हे एक पर्यावरणाचा हिस्सा आहेत. यांचं पण एक जीवन आहे, यांना पण जीवन जगावंसं वाटते. तरी मित्रांनो, असे साप आढळून आल्यास कोणीही सापाला मारू नये. आम्हाला कॉल करा, आम्ही लवकरात लवकर त्या ठिकाणी हजर होऊ आणि तुम्हाला नक्कीच मदत करू. पाहू शकता तुम्ही आपल्या भागातील एक बिनविषारी जातीचा कवळ्या जातीचा साप, ज्या सापाला मराठीमध्ये कवळ्या म्हणतात, हिंदीमध्ये कवळीवाला साप आणि इंग्लिशमध्ये कॉमन होल्प स्नेक. पाहू शकता तुम्ही. आता आपण याची ओळख पाहू शकतो की नेमका साप ओळखायचा कसा. मित्रांनो, हा साप खूप खूप जास्त चिडचिड, तर तुम्ही पाहू शकता आपल्या भागातील बिनविषारी जातीचा कवळा साप. तर याची ओळख पाहू शकता तुम्ही. हा पूर्णपणे चॉकलेटी येतो आणि अंगावरती दुहेरी रेषा येतात. त्याच्या मानेपासून तर शेपटीपर्यंत व्हाईट व्हाईट लाईनिंगमध्ये येतो आणि पूर्णपणे चॉकलेटी असतो. आणि जो चेहऱ्याचा भाग आहे त्याचा तो एखाद्या बदामी आकाराप्रमाणे येतो. पाहू शकता आपल्या भागातील बिनविषारी जातीचा कवळा साप. आपल्या घराच्या आजूबाजूला आपल्या परिसरात असे साप आढळून आल्यास कृपया कोणीही सापाला मारू नये. तुम्ही आमच्यासोबत संपर्क साधा, आम्ही तुम्हाला नक्कीच मदत करू. पाहू शकता. आणखी एक वेळेस नाव सांगतो, मराठीमध्ये कवळ्या, हिंदीमध्ये कवळीवाला साप आणि इंग्लिशमध्ये कॉमन होल्प स्नेक. कृपया आणि याच कृपया अशा सापाला कोणी पकडण्याचा सुद्धा प्रयत्न करू नये, कारण जे सापाचं ट्रेनिंग अवगत असल्याशिवाय कोणीही सापाला पकडण्याचे प्रयत्न करू नये. नाही, अन्यथा असे जर कृत्य केले तर आपल्या जीवाला शंभर टक्के धोका होऊ शकतो. पाहू शकता आपण इथे याला पर्यावरणामध्ये रिलीज करणार आहोत. पाहू शकता.
तर मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.